बाबा बाबाराव श्रीराव आहे. मी देवकाई फाउंडेशनद्वारे शिवण क्लास शिकत आहे. मला आधी काहीच येत नव्हते, पण मी हळूहळू शिकत गेले आणि मी फ्रॉक शिवला आणि माझ माझी इच्छा आहे एखादा व्यवसाय टाकायची, त्यामुळे मी देवकाई फाउंडेशनची आभारी आहे.
बरं, आता तुम्हाला समोर व्यवसाय सुरू करायचा आहे का?
हो, मला समोर व्यवसाय सुरू करायचा आहे आणि चांगले ड्रेसेस शिवायचे आहे.
ओके. ओके, तुम्हाला सुरुवातीला हे असं वाटत होतं की व्यवसाय सुरू करेल म्हणून?
नाही नाही, मला काहीच वाटलं नव्हतं, कारण का मला मशीन चालवताच येत नव्हती, पण आता मी आता
ओके, पण आता तुम्हाला विश्वास आहे की बा चांगल्या चांगल्या पद्धतीने तुम्ही हा व्यवसाय समोर करू शकाल?
हो. हो, मला विश्वास आहे.
धन्यवाद कोणाला देणार?
धन्यवाद, देवकाई फाउंडेशनला मी धन्यवाद देते.
ओके, आणि सोबत तुमचे ट्रेनर कोण होते?
आणि उषा उषा काकू प उषाताई पचारे ह्या माझ्या ट्रेनर आहे, यांनी मला शिवण क्लास शिकवलेला आहे.
ओके. हां, ओके मॅडम, अ, तुम्हाला काय वाटते यांच्याबद्दल?
यांचे पण धन्यवाद.
यांच्याबद्दल मला एवढीच अपेक्षा आहे का ह्या माझ्याकडून चांगल्या प्रकारे शिकल्या पाहिजे आणि मी यांना अतिशय चांगलं शिक्षण प्रशिक्षण दिलं पाहिजे आणि यांनी स्वतःचे व्यवसाय टाकून चालू करायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं व्हायला पाहिजे.
ओके, thank you, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि धन्यवाद. अपेक्षा हीच आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय सुरू करावा आणि लाईफमध्ये जास्तीत जास्त प्रगती करावं. Thank you.